आणि एक चूक नाही करायला पाहिजे होती ती केली. काय आहे ते नक्की पुढं जाऊन तुम्हाला समजेल. सकाळचं इथं आवरून घेतलं, केस वगैरे झटकून घेतलं. अशी केट केस कधी असं झटकायचं नाही, नंतर कळालं मला, कारण की केस वल्ले आहेत म्हणून झटकायला घेतलं. तर वल्ले केस असं झटकून वगैरे घेतलं. केस मस्त असं वाळवाय पहिला वाळवायलाच पाहिजे, कारण की असंच घातलं ना शंभर टक्के मला सर्दी होत्या. सर्दी झाली की कमीत कमी पंधरा दिवस तरी सरत नाही. त्याच्यामुळं मी पहिल्यांदा केसांची केसं धुतल्या धुतल्या एक एकदा काम असतोय म्हणून वरती बांधलं की झालं, मग ते केसामध्ये पा डोक्यामध्ये पाणी मुरतं, मग मुरल्यानंतर सर्दी वगैरे होण्याची शक्यता असतो. त्यासाठी म्हटलं पहिल्यांदा केस झटकून केसाचे वगैरे घालायचे. मग नंतर अजून अंथरूण वगैरे काढायचं होतं, ते काढून घ्यायची होती, सगळे घरातले काम आवरायचं होतं. हे एकटी बारकी आहे ना, लास्टपर्यंत झोपते, तिच्यामुळे एवढंसं अंथरूण राहते, ते काढून घ्यायला थोडं उशिरानंच उठते तीच, कारण की रात्री लवकर झोपत नाही दंग्यामुळं मस्तीमुळं रात्री उशिरानं झोपते. आता हिथं मी काढत होते तोपर्यंत ही मोठी बाईचं दप्तर घेऊन त्याच बिछाण्यावरती बसली, मला अभ्यास करायचा आहे म्हणून. म्हणलं फरशी पण गार आहे, बसून टाक म्हणलं, नंतर काढेन मी ते. ते काढून ठेवायचं. हिथं लेकीचं ड्रॉइंग दाखवत होते, मस्त असं छान असं ड्रॉइंग केली होती तिनं, छान असं झाडं वगैरे घर वगैरे बनवून दिलं प्रत्येकात. आणि तिचे अभ्यास पण मला दाखवत होती ती छान, म्हणजे स मॅडमनी गुड दिलेलं आहे ते दाखवत होते, कारण की मला तर काही इंग्लिश येत नाही, मी माझं काही एवढं शिक्षण नाही झालेलं आहे, म्हणून तिचं बघत होते. मग मी ती जसं सांगाल ना तसं मला म्हणजे थोडं थोडं कळतं आहे, एवढं पण म्हणजे येत नाही असं नाही, थोडं थोडं कळतं आहे. मग दुकानामध्ये आले तर नारळ घ्यायचं होतं, देवपूजा करायची होती, नारळ देवासाठी नारळ पाहिजे होता, ते घेऊन आले. आणि देवपूजा वगैरे झाला आणि रवा पण घेऊन आला होता, मला लागणार होतं ते रवा. तर ते कशासाठी सांगते आता तुम्हाला, ही तर बघा, जे चूक मी नाही करायला पाहिजे ते चूक माझ्याकडून झाली. मला रेसिपी सांगितलं होतं पण मला एवढं ध्यानमध्ये नव्हती ही रेसिपी ना दुसऱ्यांची आहे, मला माहिती नव्हती ही अशी करायची आहे का. आपलं मल लोणी काढलेलं ताक असतं ते राहिलेलं होतं, ते दिलेलं होतं, मग ते घेऊन आले होते. मग त्याच्यामध्ये रवा घालाय घालायचं होतं आणि थोडंसं सोडा घालायचं होतं. मग इथं काय केलं, फक्त रवा घालून भिजत ठेवलं मी, सोडा तर मी घातलंच नाही. मग हे चूक माझ्याकडून झाली. जर स रवा जर घातला असतं छान झालं होतं, पण रेसिपी म्हणजे इडली छान झाले होते आपले, म्हणजे असं फुगले नव्हते एवढे. मग त्याने नंतर मला ओरडले, तुला आम्ही रवा घाल म्हणलं होतं, मग वरडा खायचं तर खाल्लोच, मग म्हण खाऊनच घेतला, कारण की रवा मला माहीत होतं. मीठ आणि आणि हे घालून घेतलं रवा, सॉरी सोडा घालाय घातलं नाही, मीठ आणि रवा घालून घेतलं, ते भिजवून ठेवलं. म्हणलं ते ऊसपत्र म्हणलं बघू कसं होतं आहे आपण. मग नंतर ते सगळं घालायला बॅटर एक अर्धा तास तरी भिजत ठेवलं. मग ते नंतर भिजल्यानंतर देवपूजा वगैरे करायचं होतं, भिजवून ठेवून देवपूजा करायला घेतलं, कारण की देवपूजा होऊसपत्र आपलं रवा भिजून घेईल म्हटलं. सगळं देवपूजा केल्या म्हणजे म्हणजे आपल्याला सोपं पडते. एकतर मी पहिल्यांदा करत होते, त्यातल्या त्यात मला काय ते रेसिपीसुद्धा काय माहिती नव्हतं, म्हटलं म्हणजे जाऊ दे म्हटलं. मग इथं देवच्या देवाची कापड आहे ना ते धुवून घेतलं, कारण की ते ह्याच्यामध्येच धुते, पातेल्यामध्ये एक पाणी घेते आणि त्याच्यामध्ये धुवून घालते, कारण की बाहेर घाण पाण्यात वगैरे धुवून घालते. ते वाळत घातलं. इथं देवपूजा करायला घेतलं. हे इबीत इबिताचं पहिलं मी ते पेस्ट करून मग हळदी कुंकू लावते, कारण की छान बसतो हळदी कुंकू, असं पसरत वगैरे नाही आहे, चांगलं वाटते. त्यासाठी नारळ पण इथं सोलून घेऊन नारळ पण ठेवलं होतं, नारळ वाढवायचं होतं. म्हटलं चला सगळी कामं पटपट करून घ्यायचं. ते तर हे मोबाईल असं आडवं कधी झालं तेच काही कळालं नाही. मग नंतर ते व्यवस्थित करून झालं. एका चुकीमुळे वरडा पण खाल्ला आणि ते व्यवस्थित पण म्हणजे फुगले नव्हते. खाल्ले सर्वांनी पण फुगले काय नव्हते. म्हटलं बघू तुम्ही तुम्ही पुढं बघूच शकताय कसं झालं ते सगळी फोटो. माझ्याकडं काही देव जास्त नाही आहे, दोन तीन देव आहेत, त्यांनाच व्यवस्थित पाण्यातनं काढलं आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून असं केलं. वेळ भेटेल त्यावेळेस आपण पूजा करू शकतो, कारण की एकेकांना वेळ असतो, त्यांनी दररोज दररोज करतात. जसं आम्हाला वेळ भेटत नाही ना कामानिमित्ताने, तसं आम्हाला होत नाही. तरी ज्या वेळेस जमते ना त्यावेळेस मी नक्की करायला बघते प्रत्येक गोष्ट. असं म्हणजे माझ्याकडून जेवढं होते तेवढं मी करायलाच बघते. मग जे नाही होत ना मी आज नाही तर उद्या बनवायला घेते. एवढं छान असं देव वगैरे धुवून हळदी कुंकू पूजा केल्यानंतर एक मनाला समाधान आणि शांती आणि घरात पण इतकं प्रसन्न वाटतो ना, सांगायला नको. मला तर असं वाटतं, तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटद्वारे सांगा. इथं कळस भरत होते कुलदेवतांच्या नावाने, ती कळसात थोडंसं पाणी जास्त झालं, पाणी नितरून खाली पडत होते. चालतंय म्हटलं, भरलेलं कळसच असावं, थोडं अर्धं पण नसावं, म्हणून मी हळदी कुंकू वगैरे लावून घेतला त्या कळसाला. ते कसं म्हणजे वडायला गेलं की ते हा सगळं निसटत होतं. म्हणलं असू दे कसं तरी का होईना. इथं कळस पण स्थापना केला. म्हणलं आता दिवा अगरबत्ती वगैरे लावलं की झालं आपली पूजा. म्हटलं इथं दिवं घेतलं, दिवा कापूस वात त्यातमध्ये ओवून घेतला, ते घालून मग इथं अगरबत्ती कुठलं लावू म्हणून बघत होते. दोन होते अगरबत्तीचं पॅकेट, त्यातले कुठले दोन घेऊ असं वाटत होतं. दोन तीन घेतलं, मग एक दोन घेतलं त्यातलं. आणि अगरबत्तीचं पण माझे वैशिष्ट्य आहे, पाच पाच असं अगरबत्ती लावलं तरच असं मनाला समाधान वाटतं. दोन संध्याकाळचं दोन लावलं की छान वाटतं, आणि सकाळचं असं एकदम घरात धूर वास अगरबत्तीचं या लागलं ना छान वाटतं. सगळं काम वगैरे झालेलं असतं आणि ते देवाचं असं प्रसन्न शांत वाटत असतं ना, लय भारी वाटतं मला, एकदम मनाला एकदम असं प्रसन्न वाटत होतं. दिवा लावला, हार आणले होते, हार मात्र एकच आणले होते आहोनी, म्हणून ते कळसालाच घालून घेतलं, कारण की फोटो तीन चार होते, कुठं घालायचं, ठेवायला जागासुद्धा नव्हती. म्हटलं जाऊ दे आता पहिल्यांदा कळसालाच हार घालून घेऊया, कारण की कुलदेवताच्या नावाने तेच पूजा केली ते म्हटलं सगळ्या देवालाच पोचून जाईल म्हटलं. आणि सुट्टं फुलं होतीत ना ते मात्र सगळ्या देवासमोर ठेवून घेतलं. हे हार मात्र को हे कळसालाच तेवढं घातलं, लेकाच्या हातात फुलं दिलं ते पण सगळ्या वाहून घेतलं. मग नंतर इकडं सगळीजण नाश्त्याचीच वाट बघत होते, माझे माझे सगळं स्वयंपाक कधी होते असं काय होते म्हणून मी पण असं म्हणजे ह्यानी सगळीजण वाट बघायला आणि आपण आपल्या कामाला चांगलं वाटत नाही. मग इथं हळदी कुंकू लावून घेतला डो म्हणजे मात्याला, माझ्याकडे टिकलीच पडली होती, तिच्या मी लक्षातच नव्हतं. हळदी कुंकू लावूनच मग मी अगरबत्ती लावायला घेतलं. अगरबत्ती तीन लावून देवपूजा झाल्यानंतर असं एकदम मस्त वाटतं, ओवाळून वगैरे घेतलं, बरं वाटलं. मग <clears throat> बरं वाटल्यानंतर हा मग लगेच नाश्ता करायचा. आता गडबड घाई चालूच की चहा जरा दुधा देवाला दूध वगैरे ठेवून दिलं, दूध आणि साखर, नाहीतर दही साखर आणि दही भात असं काही ना काही ठेवून. पसाराकडं दुर्लक्ष करा, अजून पसारा काढायचं होतं मला. साखर तुरडा घातला, देवासाठी ठेवून दिलं ते.
नैवेद्य म्हणून. कापूर ओवाळून घेतलं, कापराचं सगळं घरामध्ये असं धूर दिलं. कापराचं धूर पण चांगला असतो म्हणतात देवाचं द्यायला. पहिल्यांदा देवाला ओवाळून घेतलं, सगळं घरात सगळं पूर्ण असं दूर दूर दिलं म्हणजे छान वाटते म्हटलं. मग नंतर एक मिनटं सॉरी, मग सगळेजण असं मुलासनी पण दिलं, मुलं पण घेतले सगळे असं धूर. मग सगळं झाल्यानंतर एक तुळशीचं पत्र एक राहिलेलं, मग ते एक घातलं ते ह्याच्या दुधामध्ये, ते झालं. नारळ फोडून घेतलं की जेवढं जोर लागते ना तेवढं जोरातच्या जोरात नारळ फोडलं, फुटलं पण तेवढं मुलासनी असं दिलं म्हणजे देवापाशी थोडंसं झिडकवलं. हे तर बघू शकता किती मस्त असं वाटत होते ना पूजा, छान वाटत होती, प्रसन्न वाटत होता. देव दिवा अगरबत्ती नारळ फोडलेला एक तुकडा ठेवला, हळदी जेवढं जागा आहे ना तेवढ्या जाग्यामध्ये सगळं ठेवलं होतं. इथं नारळ पाणी होते, लेकाला दिलं, म्हटलं थोडंसं घे, अजून दिदीला पण द्यायचं आहे, तो थोडंसं पिला, सगळ्यासनी दिलं. लगेच मी किचनमध्ये आले, म्हटलं पटकन नाश्त्यासाठीच खरं सांगते सगळीच वाट बघत होते आणि मला करायला उशीर झाला होता. म्हटलं आता उशीर झाला आहे तर पटदिशी त्यांना करून दिल्यावर चांगलं असतं. मग इथं बघा इडलीचं बॅटर बनवलेलं ते सगळं एकत्रच घालून घेतलं. म्हटलं आता हे मुरल्याला होतं छान, पण थोडंसं ते सोडा घातला असता ना आणि जर छान झालं असतं. एवढं म्हणजे असं इडली बनली होती मस्त, फक्त ती फुगली नव्हती, त्यात सगळं हे झालं होतं. मग इथं झालं, इथं चटणीची मी तयारी करायला घेतलं. म्हटलं चटणी बनवून घ्यायचं, इडली आणि चटणी, नाहीतर डाळ आणि चटणी खातात. डाळ सांबार बनवायला घेतलं, सांबार बनवायला बघितलं तर पण शेवगा कुठं मला भेटला नव्हता, सांबारचं जास्त सामान नव्हतं, मग डाळ होती ते डाळ बनवून घेतला मस्त असं सा डाळ आणि इडली दिलं त्यांना, सगळेजण खाल्ले, सगळ्यांना पण आवडलं, पण फक्त ते चपटे झाले होते आणि फुगलं नव्हतं. ते एकच कारणामुळं माझी चुकानं एकाकडनं मी ओरडा खाल्ला. तेच म्हणलं जाऊ दे आता, म्हणलं खाल्ले तर खाल्ले, काय होतं आपल्याला, म्हणून मी सगळं बनवून दिलं. इथं बघा इडली झालेली होती परफेक्ट, फक्त ते एक आपण इडली बनवतो तसं काही झालं नव्हतं. सगळ्यांचं रिॲक्शन सांगते तिथं बघा, माझी मुली सांगतात पहिल्यांदा कसं झालेत ते, मग तुम्हाला कळेल कसं झाले असतील माझी इडली. तर छान झाले तेच म्हणले, मुलींचं आलं मुलांचं पोट भरलं की सगळं जग जिंकल्यासारखं असतं आपलं. म्हणून मी म्हणले चांगलं झालं, म्हटलं बरं ठीक आहे चालते. तर इथं माझा उपवास होता, मी खाल्ला सफरचंद, अहोनी पण नाश्ता दिला, अहोनी पण खात होते, इथं पण मी पण खाते. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय.